सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरात व तालुक्यात विविध ठिकाणी मण्यार दिसण्याचे प्रमाण वाढले आहे. कारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या थंडीच्या दिवसात मण्यार सापाचा मिलनाचा काळ असल्याने मण्यार साप लोकवस्तीत आढळून येत आहे. अनेकदा उष्ण जागा शोधण्यासाठी रात्री घरात झोपलेल्या व्यक्तींच्या संपर्कात येत असतात, त्यामुळे न कळत सर्पदंशाचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीम यांनी एकाच दिवशी मण्यार विषारी सर्प पकडून वन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वन्यजीव क्षेत्रात सोडले. या ठिकाणी वन अधिकारी भूषण वाघ, सर्पतज्ञ निर्भय साखला, आकाश सोनवणे, विक्रांत सूर्यवंशी, सुमित पाखरे, सतीश रणसिंग, काजल शिंदे व वन अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या ठिकाणी सर्पतज्ञांनी असे आवाहन केलंय की साप दिसल्यावर तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क करा व सर्पदंश झाल्यावर तात्काळ सरकारी रुग्णालय गाठा. कुठलाही जादूटोणा तंत्रमंत्रावर विश्वास न ठेवता दवाखान्यात भरती करा असे आवाहन त्यांनी केलंय.
जय हिंद, जय खानदेश. मी सर्पमित्र निर्भय साकला, Dhule. आता 2025 ऑक्टोबर नोव्हेंबर महिना सुरू आहे. या दरम्यान वातावरणात थोडीसा गारवा असतो, थंडीचे दिवस असतात. त्या दरम्यान रात्री विषारी सापाचं प्रमाण वाढतं आहे. तर या कालच्या दिवशी फक्त आम्हाला कालच्याच दिवशी आम्हाला 5 मण्यार विषारी साप हे जे मिळाले Dhule जिल्ह्यात विविध ठिकाणी. सर्व आम्ही सर्पमित्रांनी ते कलेक्ट केले, या लळिंग परिसरात सोडले. तर सर्व धुळेकरांना विनंती की रात्री झोपताना स्वच्छता ठेवावी, उंदीर मच्छर वगैरे येणार नाही याची काळजी घ्यावी. शक्यतो मच्छरदाणीत झोपा, सापापासून सुरक्षित राहा. कोणताही साप दिसल्यास सर्पमित्रांना संपर्क करा. पुनश्च धुळेकरांचं सप्रेम जय हिंद, जय खानदेश. धन्यवाद. आज सर्प सोडताना आमच्याबरोबर वन अधिकारीसुद्धा होते. त्यामध्ये आपले भूषणजी वाघ सर, पालवी मॅडम ताई, प्रसाद भाऊ आणि अनेक व्यक्ती जे होते, सर्व कर्मचारी बंधू भगिनी होत्या, त्यांनी साप सोडताना आनंद घेतला. त्यांनाही खूप खूप धन्यवाद. असं सहकार्य करावं. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.